जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सच्या मदतीने महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे आहेत ते आज या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया की महाराष्ट्रामध्ये नंदुरबार हा जो जिल्हा आहे या ठिकाणी तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर बघा की महाराष्ट्रातील नंदुरबार हा जो जिल्हा आहे या ठिकाणी तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोल्हापूर या ठिकाणी पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर अहमदनगर या ठिकाणी भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर चला यांची ट्रिक्स तुम्हाला सांगते. तर हे बघा, हा आहे आपला प्यारा महाराष्ट्र आणि यामध्ये नंदुरबार हा महाराष्ट्रातील अति उत्तरेकडील जिल्हा आहे. तर या ठिकाणी नंदुरबार हा महाराष्ट्रातील अति उत्तरेकडील जिल्हा. तर या ठिकाणी तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. तोरणामाळ, तर हे कसं लक्षात ठेवायचं आहे? तर बघा की नंदू नावाचा एक मुलगा आहे आणि त्याने काय केले की बार उघडला आहे आणि मग त्याचं उद्घाटन करायचं. तर त्याने काय केलं की त्या बारला मोठा असा एक काय केला आहे, तोरण बांधलं आहे. त्या बारला त्याने काय केलंय, तोरण बांधले. म्हणजेच नंदू नावाचा मुलगा, त्याने बार उघडला आहे आणि त्याने त्या बारला काय लावलं आहे, तोरण बांधलेलं आहे. तर त्यावरून नंदुरबार या जिल्ह्यामध्ये तोरणामाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा रायगड, रायगड हा जो जिल्हा आहे या ठिकाणी माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे. बाजूला घेते, माथेरान हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? रायगडमध्ये आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर गड कुठं असतो बघा, जिथे ज्या ठिकाणी माथ्याचं रान असतं म्हणजे सपाट भाग असतो रानावरती कुठे गडा उंच ठिकाणी, त्या ठिकाणी गड बांधला जातो. म्हणून आपला जो रायगड आहे तो अशाच एका मोठ्या उंच रानाच्या माथ्यावरती म्हणजे सपाट भागावरती आहे, माथ्यावरती आहे असं आपण म्हणतो. तर त्या माथेरानामध्ये रायगड हा आपला बांधलेला आहे. त्यावरून रायगड या जिल्ह्यामध्ये माथेरान हे थंड हवेचे ठिकाण आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो.
असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील अति दक्षिणेकडील जिल्हा आहे. कोणता? सिंधुदुर्ग. तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अंबोली, अंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे अंबोली. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा, येथे सिंधू नावाची एक मुलगी आहे आणि मुली कशा असतात बघा, अबोल असतात. म्हणजे काही मुली असतात खूप, तर एखादी मुलगी असते खूप बडबड करणारी, परंतु ही जी सिंधू नावाची मुलगी आहे ती कशी आहे? अबोल आहे. त्यावरून आपण लक्षात ठेवू शकतो की सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अंबोली हे थंड हवेचे ठिकाण आहे. त्यानंतर कोल्हापूर, राजर्षी शाहू महाराजांची कर्मभूमी कोल्हापूर. तर या कोल्हापूरमध्ये पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोणतं आहे? पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. तर कसं लक्षात ठेवणार? तर बघा काय दिसतं, पन्हाळा, पन्हाळा, पन्हाळे दिसतात काय? पन्हाळे, पन्हाळे कशाला म्हणतात? तर झाडू बनवण्यासाठी जे पन्हाळे वापरले जातात, तुमच्या गावात बघा असतात पन्हाळे, झाडूवाले त्यांच्याकडे असतात पन्हाळे. ते जंगलामधून असे पन्हाळे आणतात आणि त्यापासून झाडू तयार करतात. तर ते पन्हाळ्याचा असा झुपका असतो, खूप मोठा असा झुपकेदार असतो तो पन्हाळे. आणि असं आपण लक्षात ठेवायचं की त्या पन्हाळ्याच्या मागे काय लपलेला आहे? तर कोल्हा लपलेला आहे. कोल्हा कुठे लपला आहे? तर पन्हाळ्याच्या मागे लपलेला आहे. त्यावरून पन्हाळा हे जे थंड हवेचे ठिकाण आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बघा अहमदनगर हा आहे आपला अहमदनगर जिल्हा. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर अहमदनगर हा जिल्हा आहे. तर या अहमदनगर जिल्ह्यामध्ये भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे. कोणतं? भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तर कसं लक्षात ठेवणार बघा की अहमद, अहमद नाव कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे मुस्लिम लोकांचं नाव असतं अहमद. तर या अहमदनगर हा असं समजायचं बरं आपल्याला की हा मुस्लिम बहुल जिल्हा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की भंडारा करायचा आहे. त्या ठिकाणी जर आपल्याला भंडारा करायचा असेल तर कसं करावं लागेल? लपून चोरून करावा लागेल ना, कारण की काय आपण असं मानलेलं आहे की अहमदनगर हा मुस्लिम बहुल जिल्हा आहे, कारण अहमद नावामध्ये आपण मुस्लिम शब्द वाटतो ना त्यावरून. तर तिथे जर भंडारा करायचा तर मग लपून चोरून करावा लागणार. मग आपण तो भंडारा एका दरीमध्ये जाऊन करत आहोत, त्यावरून भंडारदरा हे थंड हवेचे ठिकाण अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे असं आपण लक्षात ठेवू शकतो.
त्यानंतर पुढची ठिकाणे बघूया. बघा, ही इतर काही थंड हवेची ठिकाणे आहेत, ती सुद्धा आपण ट्रिक्सच्या मदतीने लक्षात ठेवणार आहोत. तर बघा, यानंतर सातारा जिल्हा आहे. बघा, हा आहे महाराष्ट्रातील सातारा जिल्हा. तर सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. हे सर्वांनाच माहीत असेल की सातारा जिल्हा हा सैनिकांचा जिल्हा आहे. तर सैनिक कसे असतात बघा, महा असे बलवान असतात, म्हणजेच महाबळेश्वर, महाबळेश्वर म्हणजे महाबलवान असे कोण असतात? सैनिक. आणि सातारा हा सैनिकांचा जिल्हा म्हणजेच महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? साताऱ्यामध्ये आहे. तसेच पाचगणी, पाचगणी हे थंड हवेचे ठिकाण सुद्धा साताऱ्यामध्येच आहे. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर असं लक्षात ठेवायचं आहे की सैनिकांचे कसे असतात? गट पाडलेले असतात. आणि आपण असं म्हणूया की सैनिकांचे 5-5चे गट बनवलेले आहेत. कसे गट बनवले की सैनिकांचे 5-5चे गट बनवले, म्हणजे पाचगणी हे ठिकाण कुठे आहे? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा अमरावती, अमरावतीला या हा आहे अमरावती. तर या अमरावती जिल्ह्यामध्ये चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण आहे, चिखलदरा. तर इथे काय ट्रिक बनवणार तुम्ही? तर बघा काय दिसतं की चिखल, चिखल यावरून काय आठवतं का तुम्हाला? तर अमरावती नावाची साखर असते बघा, पांढरट पांढरट रंगाची अमरावती नावाची साखर असते आणि तिचा आपण पाणी टाकून काय केलेलं आहे? चिखल केलेला आहे. म्हणजे पाणी कशासाठी टाकतो? थंड होण्यासाठी. तिथे थंड झाले आणि त्यानंतर आपण काय केलंय? त्याचा चिखल तयार केलेला आहे. म्हणजे काय केलंय की अमरावती साखरेचा काय बनवला आहे? चिखल बनवलेला आहे. म्हणून चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर बघा हा चिमणीवाणी दिसतो का? हा चिमणीवाणी थोडा, ही तिची शेपूट, ही इथे चोच अशी. तर हा आहे आपला पुणे जिल्हा. तर पुणे जिल्ह्यामध्ये कोणती थंड हवेचे ठिकाण आहे? तर लोणावळा, लोणावळा, खंडाळा, लोणावळा आणि खंडाळा ही जी थंड हवेचे ठिकाण आहेत ही कुठे आहेत? पुण्यामध्ये आहेत. हे सर्वांना माहीतच असेल. याची ट्रिक, तर या ठिकाणांची ट्रिक्स ही तुम्ही बनवायची आहे आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायची आहे. त्यानंतर बघूया त्यानंतर बघा, हा आहे औरंगाबाद जिल्हा. तर याचं नामकरण सध्या काय झालेलं आहे की छत्रपती संभाजीनगर असं याचं नवीन नामकरण झालेलं आहे. तर त्यावरून आपण लक्षात ठेवू शकतो की या ठिकाणी एक म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे, म्हैसमाळ. तर हे कसं लक्षात ठेवणार की बघा, छत्रपती कसे असतात, उदार असतात आणि त्यांच्याकडे खूप गाई म्हशी असतात. म्हणजे त्यांनी काय केलं आहे की खूप गाई म्हशी अशा एका माळ रानावरती पाळल्या आहेत. कोणी पाळल्यात? छत्रपतींनी. छत्रपतींनी खूप अशा गाई म्हशी अशा माळ रानावर पाळलेल्या आहेत. त्यावरून आपण लक्षात ठेवा की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये म्हैसमाळ, म्हैस कुठे पाळले आहेत? माळ रानामध्ये. तर म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये म्हैसमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. तर बघा, अशाच अनेक ट्रिक्स आपण बनवू शकतो आणि त्यावरून
श्रीकांत आला.
तर बघा, तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे आणि त्यांची तर अशा प्रकारे महाराष्ट्रातील थंड हवेची ठिकाणे ही अत्यंत सोप्या पद्धतीने आणि ट्रिक्सच्या साह्याने आपण या ठिकाणी बघितली आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवल्यानंतर आपल्या चॅनलचे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि असेच ट्रिक्सच्या मदतीने तयार केलेले व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.